वेगवेगळे आस्पेक्ट आहेत की तुमचं सोशल प्रेशर आहे, सोशल प्रेशरवरनं तो येतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल की आता मी मागच्या वर्षी आम्ही जवळपास 140 कोटीचा टर्नओव्हर केला आणि तो मी सोशल मीडियावरती पोस्ट केला. मी फार जास्त ॲक्टिव्ह नाही सोशल मीडियावर, पण मी स्टेटस पण फार ठेवत नाही, तर मी स्टेटसवरती ठेवला, मी लिंक्डइनवरती पोस्ट केला. त्याच्या मागचं एकच रिझन होतं की पुढच्या वर्षी मला ह्याच्यापेक्षा जास्त करायचं, ते सोशल प्रेशर माझ्यावरती यायला पाहिजे आणि ते प्रेशर मी एक्सपिरियन्स पण करतोय आता.
बरोबर. हं.
जर मी ते सोशली कुठे टाकलं नसतं किंवा लोकांना शेअर नसतं केलं तर मग या वर्षी मला त्याच्यापेक्षा जास्त करायचं आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी करायचं असं माझ्यावरती कुठलंच बर्डन नसतं.
हं. जबाबदारी. हं.
तर ते बर्डन मी आता एक्सपिरियन्स करतो. तर ते आपण हां, तर ते
म्हणजे हे पण त्यातलंच आहे थोडक्यात.
हं.
आपण स्वतःहून क्रिएट केलेलं हे आहे.
<laughs>
म्हणजे आपल्याला जर करायचंय तर त्याला प्रेशर असल्याशिवाय होणार नाही.
नाही. हां.
आपण शाळेत पण परीक्षा आहे म्हणून त्या परीक्षेचा प्रेशर म्हणून अभ्यास करतो, तर ते प्रेशर आपल्याला क्रिएट करायला पाहिजे.
अभ्यास करायचा.
एका इंटरनल फोर्स फार स्ट्रॉंग पाहिजे. तो फोर्स तो आपल्या विचारातनच येईल. मग आपला हेतू आहे, त्या हेतूतनच तो इंटरनल फोर्स येईल. आणि दुसरा आहे की तो इंटरनल फोर्स कधी कधी मरतो, कारण चॅलेंजेस येतात.
हं. हं.
आपण समजा विचार केला असता या महिन्याला एवढा सेल व्हायला पाहिजे, तो तेवढा सेल होत नाहीये, किंवा बरेच चॅलेंजेस बिझनेसमध्ये येतात. लोकांचे कॅश फ्लो तेवढा नाही, लोकांचे वेंडरचे पैसे द्यायला आपल्याकडे नाहीये. मग त्यावेळेस माणूस थकून जातो की आता बस झालं, किती करायचं. तर मग त्यावेळेस तुमचा हा जो एक्सटर्नल प्रेशर आहे ना तो कदाचित कमी येतो. त्यामुळं इंटरनल आणि एक्सटर्नल असे दोन्ही प्रेशर स्वतःवरती क्रिएट करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करायला पाहिजे.
हं.
एक सोशल झालं, दुसरं तुमची टीम आहे, त्या टीमची ग्रोथ हा सुद्धा एक एक्सटर्नल प्रेशर असतो की आता आपण काम करतो.
हं.
आता म्हणजे मी या फेजमध्ये आहे की ग्रोथ माझ्यासाठी करायची का टीमसाठी करायची, तर कदाचित मी टीमच्या ग्रोथवरती आता जास्त विचार करतोय, कारण जी लोकं आपल्याबरोबर आहेत ती लोकं इथून पुढं पण आपल्याबरोबर राहिली पाहिजेत, चांगली लोकं आपल्याकडे अट्रॅक्ट झाली पाहिजेत.
हं. हं.
आणि मग ते कधी होतील जेव्हा आपण त्यांची ग्रोथ करू. सो मला जी माझ्या गरजा आहेत त्या गरजा कदाचित फुलफिल होत आहेत, पण लोकांच्या ग्रोथसाठी म्हणून मला काम करायचं.
हं.
सो असे एक्सटर्नल फोर्सेस जे आहेत ना ते क्रिएट व्हायला पाहिजेत. आणि कधी ते ऑटोमॅटिक होतात, कधी आपल्याला ते पर्पजली क्रिएट करायला लागतात. म्हणजे असं म्हणतात ना की बोट जेव्हा व्यवस्थित चालले तेव्हा त्याला जर तुम्ही हलवली तर म्हणजे rock the boat when it is sailing smoothly.
हं. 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 हं.
स्वतःहून आपण ते डिस्टर्बन्सेस क्रिएट करायचे जेणेकरून ॲक्च्युअल डिस्टर्बन्स जेव्हा येईल त्यासाठी आपण तयार असू.
तयार असणार.
तर ते असे डिस्टर्बन्सेस आपण स्वतःहून क्रिएट करायला पाहिजे. पुढचं आहे की आपला आवाका जो आहे, म्हणजे आपण आता समजा 10 कोटी धंदा करतोय तर आपण 100 कोटीचा विचार कधी करू, जेव्हा आपला आवाका त्या लेवलचा होईल. अदरवाईज मग ती फक्त काय म्हणा, आपण म्हणलं की बा मी यावर्षी 100 कोटीचा बिझनेस करणार, आत्ता आपण 10 कोटी, तर मग ते फक्त गमतीनं म्हणलेला विषय होईल किंवा आपण एक जस्ट म्हणायचं म्हणून म्हणतोय असं होईल. तर त्यासाठी आपल्याला आपला आवाका वाढवायला लागेल. मग तो आवाका कसा वाढवता येईल, तर त्याच्यावरती एक काम करायला पाहिजे. दुसरं आहे की आपण लोकांकडनं बघून शिकतो. म्हणजे आता मी जर एकटाच असतो तर मी हा कधीच विचार केला नसता की मला इथपर्यंत पोहोचायचं. मी म्हणजे फार मोठं नाही केलेलं, पण जिथपर्यंत गेलोय तर ते लोकांकडनं बघून शिकतो. म्हणजे समजा मी एखाद्या माणसाला भेटलो आणि त्या माणसाचा माझ्यापेक्षा खूप, म्हणजे आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर आपल्याला वरती बघितलं पाहिजे आणि आपल्याला आपलं दुःख कमी करायचं असेल किंवा आपले चॅलेंजेस आपल्याला वाटतं खूप जास्त आहे, तर ते चॅलेंजेस आपल्याला कमी करायचे असेल तर आपण खाली बघितलं पाहिजे. म्हणजे आपल्यापेक्षा खूप स्ट्रगल करणारे लोक आहेत, आपण त्यांच्यापेक्षा बेटर आहे. हा जर खाली बघितलं तर आपल्याला आपले चॅलेंजेस कमी वाटतात आणि आपल्याला मोठं व्हायचं असेल तर आपल्याला वरती बघितलं पाहिजे. तर आपण जेवढं जास्तीत जास्त मोठ्या लोकांकडे बघतो त्यातनं आपल्याला एक मोटिवेशन भेटतं, एक प्रेरणा भेटते की आपल्याला अजून आपल्यापेक्षा आपण जे करतो त्याच्यापेक्षा मोठं व्हायला पाहिजे. तर जसं प्रत्येक वेळेस आपल्याला तशी लोकं भेटतीलच असं नाही. जसं तुम्ही मगाशी सांगितलं की मी खूप लोकांना भेटतो, तर ते नेहमी करायला पाहिजे की आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मोठ्या लोकांना भेटलं पाहिजे. प्रत्येक वेळेस असं होत नाही की आपण त्या लोकांना भेटू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल रतन टाटांना आपण नाही भेटू शकणार, आपण अंबानींना नाही भेटू शकणार. तर मग जसं एकलव्याने अर्जुनाला द्रोणाचार्य हे डायरेक्ट गुरु होते, ते त्यांना शिकवत होते, पण एकलव्य पण शिकले. एकलव्य पण शिकला तर तो द्रोणाचार्यांकडे बघून शिकला. म्हणजे द्रोणाचार्य चा डायरेक्ट त्याला कधी गायडन्स भेटला नाही, पण तरीही तो धनुर्विद्या जसा अर्जुन शिकला तशीच तो शिकला. तर मग असं आपल्यासाठी द्रोणाचार्य कोण होऊ शकतील? मग पुस्तकं आपल्यासाठी द्रोणाचार्य होऊ शकतील, वेगवेगळे पॉडकास्ट आहेत ते आपल्यासाठी द्रोणाचार्य होऊ शकतील. तर मग तशा लोकांकडे बघून आपण शिकण्याचं सातत्यानं आयदर डायरेक्टली भेटून होऊ शकतं किंवा इनडायरेक्टली भेटून होऊ शकतं. तर मग त्यातनं आपल्याला म्हणजे फॉर एक्झाम्पल मी आपल्या फील्डमध्ये काम करणारी एखादी मोठी कंपनी, तिचं मी बॅलन्स शीट जरी बघितली तरी पण आपल्याला आतून एक प्रेरणा येते की बाबा या कंपनीचा मागच्या वर्षी X turnover होता, तिने यावर्षी 3x केलं किंवा 2x केलं, तर ती माझ्यासाठी एक मोटिवेशन फॅक्टर आहे की माझ्या फील्डमधले किंवा वेगळ्या फील्डमधले की ती एवढ्या पटीने होते तर मग आपण का होत नाही, आपण का होऊ शकत नाही. तर हे जे काही असे जे काय द्रोणाचार्य म्हणता येईल, तर तसे आपण बघितले पाहिजे की आपल्याला असे गुरु एकतर डायरेक्ट संपर्कात येऊन आपल्याला त्यांच्याकडनं मोटिवेशन मिळू शकतं किंवा मग आपण इनडायरेक्टली पण काही गोष्टी आणि हां फॉलो करू शकतो.
मिळालं तर भारीच. त्यांना फॉलो करू शकतो.
आणि हे पर्पजली केलं पाहिजे की आपल्या फील्डमधली कुठली कंपनी आहे किंवा दुसऱ्या फील्डमधले.
हम्म.
जनरली काय होतं की अरे मार्केट डाऊन आहे, हा एक जनरल माइंडसेट असतो, कोणी ग्रो होत नाही, सगळीकडे चॅलेंजेस आहे, चांगली लोक भेटत नाही, हे चॅलेंजेस आहे. पण मग दुसऱ्या लोकांना भेटतात तर आपल्याला का भेटत नाही, मग आपल्यात काहीतरी कमी आहे, तर मग आपण ते सातत्यानं शोधलं पाहिजे. पण हे सुरू कधी होतं? तुमच्या मानसिकतेतनं सुरू होतं की बाकीचे ग्रो होत आहेत, मग आपण का होत नाही, याला जेव्हा आपण क्वेश्चन करायला लागतो. तेच मी मगाशी तसं म्हटलं, आपण वरती बघितलं ते ग्रो होत आहेत, खाली बघितलं तर चॅलेंजेस आहेतच, तर ते एक बघितलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण एका सर्टन स्टेजच्या नंतर आपण जरी उद्योग सुरू केला असला तरी आपली पण एक कुवत असते, आपली पण एक क्षमता असते, तर त्याच्या पुढं जायचं असेल तर आपल्याला वेगळं काहीतरी लागेल. म्हणजे different horses for different race. एक जी शर्यत आहे ना, 100 समजा 10 किलोमीटरची शर्यत.